सर्वत्र पेरणीचे दिवस सुरू आहेत. अशातच मातीशी आपलं नातं घट्ट करणारी ही अष्टाक्षरी आहे कवयित्री सौ कीर्ती विजय लंगडे, नागपूर यांची. माय आणि माती. माय आणि माती दोघी जपे उदरी अंकुर. माय आणि माती दोघी जपे उदरी अंकुर. अंश इवलासा जरी जीवा लागतो या घोर, जीवा लागतो या घोर. कळा अन कळवळा आहे दोघीचा समान. कळा अन कळवळा आहे दोघीचा समान. जीव अंतरी सुखात हेची मायेचे प्रमाण, हेची मायेचे प्रमाण. बीज संस्काराचे जणू कुशीतून रुजविती. बीज संस्काराचे जणू कुशीतून रुजविती. कणा कणातून देह अवघाची झिजविती, अवघाची झिजविती. नित्य वादळात चाले, नित्य वादळात चाले माय माऊल्यांचे तप. कष्ट उपसते किती त्याचे नसे मोजमाप, त्याचे नसे मोजमाप. करी हाताचा पाळणा वारा गातोय अंगाई. करी हाताचा पाळणा वारा गातोय अंगाई. उद्या झेपावेल बाळ जगी होण्या उतराई, जगी होण्या उतराई.